नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज मनसे आणि शिवसेना एकत्र येणार आणि त्याच संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. मराठी माणसाच्या मताचं विभाजन होऊ नये म्हणून आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव गट हे एकत्र येण्याच्या हालचालीला वेग आलेला आहे आणि दोन मराठी माणसांची, दोन भाऊ एकत्र आल्याने मराठी अस्मिता जोपासून मराठी माणसं एकवटतील आणि मुंबई महापालिकेला वर परत शिवसेनाचा भगवा फडकेल असं एकूण चित्र आहे. शिवसेना आणि मनसेच्या युतीच्या कल्पनेनं सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये मोठाच हादरा बसलेला आहे आणि मनसे आणि शिवसेना उद्धव गट यांच्यामध्ये युती होऊ नये म्हणून काही लोक प्रयत्नशील आहे. परंतु कार्यकर्त्यांचा दबाव आणि रेटा पाहता उद्धव ठाकरे यांनी आपण सकारात्मक विचार करू असं म्हणून युतीचे मार्ग खुले झाले आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.